त्यानंतर अध्यक्षीय समारोप करण्यासाठी मी प्राध्यापक रामचंद्रजी तिरुके साहेब यांना अशी विनंती करतो की आपण अध्यक्षीय समारोप करावा. संस्थेचे सचिव रामभाऊ तिरुके साहेब.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्तानं जो सामाजिक सप्ताह उदयगिरी महाविद्यालयात सुरू आहे, त्या आजच्या दुसऱ्या दिवसाच्या सत्राचे प्रमुख वक्ते, ज्यांनी अत्यंत सुंदर असं मनोगत जे खऱ्या अर्थाने वास्तव होतं, ते डॉक्टर दत्ताहरी होनराव सर, मंचावर उपस्थित असलेले उदयगिरी या महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीचे माजी सचिव, माजी आमदार, आमचे मार्गदर्शक आदरणीय प्राध्यापक मनोहरराव पटवारी सर, या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले ज्यांनी आयुष्यभर व्रतस्थ जीवन जगलेला आहे, तत्वाशी कधीही त्यांनी तडजोड केली नाही, ते आमचे दुसरे मार्गदर्शक आदरणीय गंगा राचुरे सर, डॉक्टर नायक डोळे सरांचा वारसा खऱ्या अर्थाने चालू ज्यांनी ठेवलेला आहे ते आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजकुमार मस्के सर, उपप्राचार्य हल्लाळे सर, या सप्ताहाच्या निमित्तानं प्रमुख जबाबदारी ज्यांच्यावरती दिलेली आहे ते डॉक्टर बळीराम भुक्तरे सर, महाविद्यालयातील उपस्थित सर्व प्राध्यापक बंधू आणि भगिनी, आदरणीय दत्ताहरी होनराव सरांच्या एकूण मनोगतात मानवाच्या कल्याणासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आयुष्यभर जे काम केलेलं आहे त्या सर्व विषयावर अत्यंत प्रकाश टाकण्याचे काम त्यांनी केले. विविध संदर्भ त्यांनी दिले. बाबासाहेबांना जन्मापासून ते परिनिर्वाणापर्यंत ज्या यातना सहन कराव्या लागल्या, एकंदरीत बाबासाहेबांचं आयुष्य जर डोळ्यासमोर आणलं तर अंगावरती शहारे उभे राहतात. शाहू महाराजांचं उदाहरण दिलं, गंगाराम कांबळे याच्यासारख्या दलित कुटुंबातल्या एखाद्या कार्यकर्त्याला, एका कर्मचाऱ्याला जाणीवपूर्वक कोणी त्रास दिला तर शाहू महाराजांनी त्या ठिकाणी आपल्याच समाजातल्या माणसाला त्या त्या ठिकाणी केलेल्या अन्यायाची जाणीवच करून दिली नाही तर त्यालाही शिक्षा दिली. सामाजिक न्यायाची भूमिका सत्ताधाऱ्यांच्या अंतःकरणात रुजली पाहिजे. खरं तर बाबासाहेबांना जन्मापासूनच अस्पृश्यतेच्या जोखडात वावरत असताना ज्या ज्या यातना सहन कराव्या लागल्या आणि शेवटी भारतीय संविधानाचे निर्माते म्हणून आपण त्यांच्याकडे पाहतो तेव्हा एका गोष्टीचा उल्लेख आवर्जून मला या ठिकाणी करावा वाटतो की बाबासाहेबांनी त्यांच्या एकंदरीत संविधानात त्यांच्यावरती झालेल्या अन्यायाचा बदला घेण्यासाठी अनेक गोष्टी अंतर्भूत केल्या असत्या. पण बाबासाहेबांनी असा म्हणजे कटू आणि क्रूर विचार कधीच केला नाही. तर खऱ्या अर्थानं बाबासाहेबांच्या संविधानात म्हणजे या देशाच्या संविधानात बाबासाहेबांनी ज्या ज्या गोष्टीचा अंतर्भाव केलेला आहे, तुम्ही खूप चांगलं सांगितलं की आरक्षण म्हणजे दारिद्र्य निर्मूलनाचा विषय होऊच शकत नाही. पण खरोखरच आज ज्या गोष्टी समाजामध्ये आम्हाला बघायला मिळतात त्या बघितलं की मन सुन्न होतं. खरं तर माणसाची योग्यता असताना सुद्धा बसल्या बसल्या मस्के सरांना मी सांगत होतो, ज्यांचा आता उल्लेख जेवळीकर सरांनी केला, दोन तीन दिवसात म्हणजे साधारणपणे पंधरा तारखेला ना रंगा सरांचं व्याख्यान या ठिकाणी आहे. रंगा राचुरे साहेब म्हणजे खऱ्या अर्थाने ते विधान भवनात आणि देशाच्या पार्लमेंटमधलं मटेरियल होतं, पण त्यांनी सांगितलं की ते गुण माझ्यात नव्हते म्हणून मी बोलू शक जाऊ शकलो नाही.
अत्यंत प्रामाणिकपणानं राचोरे साहेब मी सांगू इच्छितो की बाबासाहेबांमध्ये सुद्धा काही कमी गुण नव्हते, पण बाबासाहेबांना सुद्धा पराभूत करण्यासाठी या देशातल्या अनेकांनी प्रयत्न केलेले आहेत. एवढंच नव्हे नव्हे या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी सुद्धा पोटनिवडणुकीत स्वतः प्रचाराला येऊन बाबासाहेबांना पराभूत केलेला आहे. तुमची प्रचंड योग्यता आहे. जेव्हा उदगीरचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा धरमपाल चौधरी, रंगा राचुरे, मनोहर पटवारी ही नावं त्या इतिहासात आवर्जून असतील, जे की आमचे आयडॉल आहेत. जेव्हा म्हणजे तो मुखातून एक एक शब्द बाहेर येतो तेव्हा खऱ्या अर्थानं क्रांती काय असते, म्हणजे माणसं क्रांतीला तयार व्हावेत. क्रांती शब्दाचा काल अर्थ कसा सरांनी घेतला मला माहित नाही,
वस्तुस्थिती.
पण माणसं असे पेटून उठतात. कधीही तत्वाशी तडजोड न करणारी ही माणसं ही बाबासाहेबांच्या विचाराची आहे, महात्मा बसवेश्वरांच्या विचाराची आहे. म्हणून ही आम्ही समजून घेतली पाहिजे. सुरुवातीच्या काळात रंगासाहेब जेव्हा आमच्या म्हणजे शालेय जीवनात अगदी सातवी सहावी सातवीत असताना एकोणीसशे ब्याण्णवला जिल्हा परिषदेला उभे होते. आठवीत असताना मी त्यांची भाषणं ऐकायचो प्रचाराची. पण रंगासाहेब कुठल्याही परिस्थितीत जिल्हा परिषदेच्या सभागृहात गेले नाही पाहिजे यासाठी प्रयत्न करणारे त्यावेळेसचे ते महाभारत. त्याचा शिकार आम्ही पण होत होतो, पण मुसांडी मारून रंगासाहेब काही थोड्याफार प्रमाणात आम्हाला यश मिळत गेलं. पण तुमच्याबद्दलचा आदर, पटवारी साहेबांच्या बद्दलच्या त्यांच्या कार्याचा आदर हा कायम आम्हा सर्व कार्यकर्त्यांच्या मनात आहे, हृदयात आहे. तेव्हा बाबासाहेब एखाद्या तासा दोन तासाच्या व्याख्यानाने पूर्ण होणारा विषय होऊ शकत नाही. चिरंतन चालणार बाबासाहेब म्हणजे सूर्यचंद्र असेपर्यंत जिवंत राहणारी एक विचाराची शिदोरी आहे. तेव्हा आम्ही बाबासाहेब समजून घेतले पाहिजे. आजच्या निमित्तानं उशीर खूप झालेला आहे. अकरा वाजताची म्हणजे साडे अकरा वाजताची वेळ आता दोन वाजत आहे. आजच्या निमित्तानं या ठिकाणी तुम्ही सर्वांनी होनराव सरांना ऐकलं. इथे येणाऱ्या एकच माझी तुम्हा सगळ्यांना सूचना आहे की इथे येणाऱ्या प्रत्येक वक्त्याला आपण शोकसभेसारखं ऐकू नका. माझं नेहमीच सांगणं असतं, जाज्वल्य विचार आपल्या समोर जेव्हा ते येतात तेव्हा बऱ्याच वेळा आपला प्राध्यापक वर्ग असो, आपला श्रोता वर्ग असो, हा बऱ्याच वेळा मला वाटतं शरीराने इथं असतो, मन, शरीर, मेंदू सगळंच इथं राहिलं. त्या वक्त्यात तुम्ही समन म्हणजे सहभागी व्हा. प्राचार्य महोदयांना दुसरी एक माझी सूचना आहे, रंगा साहेबांच्या व्याख्याना दिवशी केवळ प्राध्यापक नाही, संस्थेचा सचिव म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की त्यांच्या व्याख्याना दिवशी आपल्या महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांनाही कसं आपल्याला उपस्थित करता येईल त्यासाठीची एक सूचना, जेवढे शक्य होतील तेवढे विद्यार्थी, कारण ही माणसं सहज आपल्याला उपलब्ध होत आहेत. ज्ञानाचं प्रचंड भांडार त्यांच्याकडे आहे, त्याचा उपयोग भावी पिढ्यांना करता कसं करून देता येईल त्यासाठी आपण ती व्यवस्था करावी अशी सूचना आजच्या निमित्ताने या ठिकाणी देतो. आणि आपण सर्वच किमान पुढच्या तरी सर्व या सप्ताहातल्या व्याख्यानाला प्रतिसादासह आपण उपस्थित राहा एवढी तुमच्याकडूनही अपेक्षा व्यक्त करतो. जमलं तर तेव्हा खऱ्या अर्थानं बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं, या सामाजिक समता सप्ताहाच्या निमित्तानं या ठिकाणी आपण सर्वांनी सहभागी होत राहू अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझं लांबत असलेलं अध्यक्षीय मनोगत इथं थांबवतो. धन्यवाद.
धन्यवाद भाऊ. यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्याख्यानमाला समिती प्रमुख डॉक्टर धोत्रे सर यांना विनंती करतो की आपण आभार मानावे.
दिनांक आठ एप्रिल ते चौदा एप्रिलच्या दरम्यान सामाजिक समता सप्ताहाचं आपण आयोजन केलेलं आहे. सर, आम्ही आपणास सांगू इच्छितो, परिपत्रक येण्याच्या पूर्वीच तीन व्याख्यानाचं आम्ही नियोजन केलेलं होतं. शासनाचं परिपत्रक नंतर आलेलं आहे. अशी ही आमच्या महाविद्यालयाची उज्ज्वल अशी असलेली परंपरा आणि या परंपरेतून, या भूमीतून, या मातीतून चळवळीचं आणि आंदोलनाचं नेतृत्व उभे करणारे हे सर्व आमचे कार्यकर्ते आणि प्राध्यापक मित्र. या अनुषंगानं आपण आम्हाला इथं मार्गदर्शन केला. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमच्या संस्थेचे सचिव आदरणीय रामभाऊ तिरुके साहेब, आपण आम्हाला सांगितलं की शाहू महाराज हे कर्ते समाजसुधारक होते, सामाजिक न्यायाची भूमिका त्यांनी रुजवलेली आहे आणि तो विचार आज आम्ही प्रत्यक्ष आचरणात आणत असतो. या कार्यक्रमाच्या अनुषंगानं प्रमुख मार्गदर्शक म्हणून आमचे मित्र डॉक्टर दत्ताहनी होनराव सरांनी जवळपास दीड तासापेक्षा जास्त आम्हाला चिंतनमुक्त केलेलं आहे. अंतर्मुख असं करणारं त्यांचं मनोगत आणि त्यांचं चिंतन आम्हा सर्वांसाठी प्रेरणा देणार आहे. त्या अनुषंगानं मी सरांच्या प्रती आभार व्यक्त करतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले संस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक प्राध्यापक मनोहरराव पटवारी सर यांचंही या प्रसंगी मी आभार व्यक्त करतो. ग्राउंड लेवलचे कार्यकर्ते रंगा रातुरे साहेब यांना आपण पंधरा तारखेला ऐकणार आहोत, त्यांचंही या प्रसंगी मी आभार व्यक्त करतो. महाविद्यालयाचे प्राचार्य, उपप्राचार्य तसेच उपस्थित सर्व प्राध्यापक मित्रांचंही या प्रसंगी आभार व्यक्त करतो. आणि राज्यशास्त्र विभागाच्या वतीने अजून एक उपक्रम आहे सर, संविधानाची उद्देशिका आणि मूलभूत कर्तव्य. आम्ही पोस्टर्स आणि बॅनर्स तिथं लावलेले आहेत. आपणा सर्वांना विनंती करतो की तिथं आपण या का उद्देशिकेचं विमोचन आपल्या हस्ते व्हावं.